नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि आता रक्षाबंधन अगदी जवळ आली आहे, तर ज्यांना काही राख्या सेल करण्याची इच्छा आहे किंवा नवीन बनवण्याची इच्छा आहे त्यांनी नक्की असे व्हिडिओ बघा. मी भरपूर व्हिडिओ याच्या पुढे आणणार आहे आणि तुम्हाला इंटरेस्ट असेल तर मला कमेंटमध्ये नक्की लिहा. मी अजून वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज द्यायचा प्रयत्न करेन. तर इथे मी कुंदनची rakhi दाखवणार आहे. कुंदनची rakhi बनवणं थोडंसं ट्रिकी असतं नॉर्मल राख्यांपेक्षा. तर त्यासाठी काय मटेरियल लागतं आणि कसं बांधायचं ते दाखवते. इथे आपल्याला तीस गेजची वायर लागते, कुंदन लागतो, क्रिस्टल्स, मोती, त्यानंतर तुमच्याकडे जर घुंगरी असेल तर त्या, आणि छोटे गोल्डन मणी लागतात. तर आपल्याकडे हा जो कुंदन आहे तर त्याला दोन्ही बाजूंनी होल्स नाहीये, तर त्याला वरच्या आणि खालच्या बाजूने होल्स आहेत, त्यामुळे त्याचा आपल्याला लूप बनवून घ्यावा लागणार आहे, कारण कमळ आपल्याला उभं लावायचं आहे. आणि ते उभं लावण्यासाठी मी ते तीस गेजच्या एक छोटासा वायरचा तुकडा त्याच्या आतमध्ये घातलाय आणि तो वरच्या आणि खालच्या जे होल्स आहेत त्याच्यामधनं आरपार करून परत दोन्हीकडनं बाहेर काढून त्याचा एक लूप तयार करून घेतलाय, ज्याच्यातनं आपल्याला कॉटनचा दोरा जो असतो राखीचा तो बाहेर काढायचा आहे आणि दोन्ही बाजूला दोन वेगवेगळे दोरे लावायचे आहेत. पास करायचं नाहीये, कारण काय होतं हे छोटेसे होल्स असतात त्यामधनं आपण आरपार जर पास केली वायर किंवा धागा तर त्याच्यामधनं ते फाटण्याची शक्यता असते. बऱ्याचदा त्याचे धागे निघून येतात आणि मग मधल्याच भागात जर धागे निघाले तर ते चांगलं दिसत नाही, म्हणून दोन्ही बाजूला आपण सेपरेटली धागे लावणार आहोत. आता ह्या बघा, जसं आपण नथीचा कुंदन बांधतो त्याच प्रकारे आपण हा आतमध्ये लूप तयार करून घेतलाय आणि कॉटनचा लाल रंगाचा दोरा आहे माझ्याकडे, तर तो दोन पदरी करून त्याच्यामधनं आपण यू आकाराचा जो आपण नेहमीची सुई करतो ती करून आतमध्ये घालून घेतलाय. कधी कधी दोरा नुसता आतमध्ये जात नाही होलच्या, म्हणून आपण असं यू आकाराची सुई करतो आणि मग त्यातनं दोरा आरपार काढतो. तर अशा प्रकारे दोन्ही बाजूला दोन आपण दोरे लावून घेतलेत. इथे गाठ नाही मारलेली, आपण लूप मधनच दोऱ्याच्या दुसरा दोऱ्याचा टोक बाहेर काढलाय. आता एका दोऱ्याच्या टोकामध्ये पुन्हा यू आकाराची आपण सुई घातली आणि त्याच्यामध्ये आपण हे जे सगळ्या घुंगऱ्या आहेत आपल्याकडे त्या घालून घेतोय. साधारण पाच ते सहा घुंगरे एका बाजूला आणि तेवढ्या दुसऱ्या बाजूला. जसं लेफ्ट साइड तशी सेम राईट साइड आपल्याला ही बनवायची असते, तर तशी आपण घालून घेतोय. हे घुंगऱ्या रेडीमेड मिळतात, एक पूर्ण बंच असा मिळतो. तुम्हाला घरी करायचं असेल तरी पण इझी असतात बनवायला या. आणि या सगळ्या आपण पाच ते सहा ॲट अ टाइम घातलात एका बाजूला. या राखीमध्ये खूप छान दिसतात, सध्या ट्रेंडिंग मध्ये आहेत.
इथे माझ्याकडे रेड कलरचे क्रिस्टल्स आहेत, हे चार एम एमचे क्रिस्टल्स आहेत, तर ते मी आता घालणार आहे या घुंगरीनंतर. जेव्हा आपण ह्याचे बीड्स डिसाईड करतो तेव्हा बीड्स हे मोठ्या होलचे घ्यायचे आहेत. बारीक होलचे बीड्स हे कॉटन दोऱ्यामधून आरपार जात नाहीत, म्हणून जेव्हा आपण बीड सिलेक्ट करू, कुठल्याही प्रकारचे मणी मोती सिलेक्ट करू, तेव्हा त्याच्या आतला भाग हा मोठा आहे हे बघायचा आणि मगच ते राखीसाठी निवडायचे. आणि आपण क्रिस्टल घातल्यानंतर एक चार एम एमचा मोती इथे घालतोय, नंतर ग्रीन कलरचा क्रिस्टल आहे माझ्याकडे तर तो घालतीये मी. म्हणजे एक छान प्रकारे कॉम्बिनेशन दिसतं आणि हा दिसायला पण रंग खूप उठून दिसतो. साधारण राख्यांमध्ये घेताना तुम्ही लाल, हिरवा, नंतर शेंद्री कलर असतो तो, ऑरेंज कलर असे घेऊ शकता. हे राख्यामध्ये खूप छान दिसतात. शक्यतो काळा कलर आणि करडे कलर असे आपण टाळायचे आहेत राखीचे दोरे किंवा मणी घेताना. आणि इथे लाल क्रिस्टल, मोती, हिरव्या क्रिस्टल, त्यानंतर एक गोल्डन बीड आणि अगदी छोटासा त्यानंतर वन एम एमचा गोल्डन बीड असे आपण घालून घेतले. जसं लेफ्टला तसंच राईटला पण. जेव्हा आपण असे बीड्स घालतो तेव्हा एक लक्षात घ्यायचं की मध्ये सेंटरला राखीच्या त्याचा हिरो फॅक्टर जो आहे तो तिथे घालायचा आणि नंतर आपण मोठ्यापासून लहानापर्यंत असे बीड्स घालत जायचे आहेत. म्हणजे ही rakhi दिसायला खूप छान दिसते, दोन्ही साईडला निमुळती होत जाणारी अशी rakhi आपल्याला बनवायची आहे. आणि दोन्ही साईडला आपण ह्या गाठी मारून घेतल्या. गाठी मारल्याने जे आपण बीड्स घातलेले आहेत ते हलत नाहीत आणि एका जागी फिक्स राहतात, किंवा जास्त त्याचा यूज झाला किंवा त्यांना हँडल जास्त केला गेला तरी हे बीड्स हलत नाहीत. आणि दोन्हीकडे अशा गाठी मारून घ्यायच्या. गाठी मारताना तिथे कुठलाही एक प्रकारचा तुम्ही पिन किंवा अशी काठी लावू शकता, जेणेकरून गाठ अगदी बरोबर बीडच्या शेजारी बसते. आणि हे झालं. त्याच्यानंतर शेवटी आपल्याला जे टोकं आहेत तर तिथे पण मणी घालून घ्यायचे आहेत. ते मणी घालण्यासाठी पुन्हा आपण याच्यात एक ट्यूब आकाराची जी पिन आहे, सुई आहे, ती घालून घेणार आहोत. ती सुई आपण कशी तयार करतो तर तीस गेजची आपल्याकडे जो बंडल असतं तर त्या बंडलमध्ये छोटासा एक तुकडा कापून घ्यायचा आणि त्याला मधोमध दुमडायचा आहे, जेणेकरून आपल्या अशा प्रकारच्या सुया तयार होतात. आणि खूप पटकन ह्याच्याने तुम्हाला काही ओवायचं असेल बारीक तर ओवता येतं. हे बघा, त्याच्यात वन एम एमचा मी मणी घातलाय गोल्डन कलरचा. तर त्याच्यानंतर आपण इथे शेवटच्या टोकाला गाठ मारून घ्यायची. ही गाठ मारताना काय होतं, आपला दोरा जो आहे तो दोन्ही ठिकाणाहून सिक्युअर होतो आणि तो निसटत नाही. कधी कधी या जे धागे असतात तर ते एकमेकांमध्ये फसून निसटतात किंवा असे ब्रेक झाल्यासारखे दिसतात, तर ते दिसू नयेत म्हणून आपण हे असं घालतो आहे. आणि ही घातल्यानंतर आपली ही rakhi तयार झाली आहे. तर कशी वाटली नक्की सांगा. मी ज्या प्रकारे नथीचा कुंदन घातलाय मध्ये कमळाचा, त्या आकाराने तुम्ही कुठलाही घालू शकता मध्ये आणि तुमच्या मनाप्रमाणे अशा rakhi छान छान बनवू शकता. फक्त इथे मला एक टीप द्यायची आहे की जेव्हा तुम्ही अशा प्रकारच्या ऑर्डर्स घ्याल किंवा नवीन नथी लॉन्च कराल तेव्हा तुमच्याकडे कुठलं मटेरियल आहे हे बघूनच तशा प्रकारे राख्या बनवायला सुरुवात करा. कारण काय होतं की नंतर ऑर्डर्स खूप येत जातात आणि मटेरियल आपल्याकडे नसतं किंवा अवेलेबल पण नसतं मार्केटला. म्हणून पूर्ण मटेरियलचा विचार करून अशा प्रकारचे राख्या बनवायला घ्या. हा व्हिडिओ हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.